नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. ही बातमी म्हणजे कुसुम सौर पंप योजनेची दुसरी यादी लाभार्थी लाभार्थी यादी शासनाने जाहीर केलेली असून तुम्हीसुद्धा या अर्जामध्ये अर्ज केलेला असेल तर तुम्हाला या यादीमध्ये तुमचे नाव पाहावे लागणार आहे. मित्रांनो, शासनाच्या अंतर्गत राबवली जाणारी प्रधानमंत्री सौरपंप योजना सोलापूर योजना अंतर्गत प्रत्येक राज्यांप्रमाणे लक्ष्यांक देण्यात आलेले आहेत आणि या दिलेल्या सत्यप्रमाणे प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या एजन्सीच्या अंतर्गत योजना राबवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाऊर्जा अंतर्गत योजना राबवली जात आहे. याच मोठ्या प्रमाणात लाभार्थ्याकडून योजनेअंतर्गत अर्ज सुद्धा मिळालेले आहेत. तर मित्रांनो, कुसुम सौरपंप योजनेची यादी तुम्हाला पाहायची असेल तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत, म्हणजेच तीन तीन एच पी, पाच एच पी आणि सात पॉईंट पाच एच पी सौर पंपसाठी शेतकरी बांधवांनी अर्ज केलेले आहेत. मित्रांनो, या स सरपंचासाठी लाभार्थ्यांनी अर्ज केलेले असून या पंपांचे इन्स्टॉलेशन सध्या शासनाकडून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मित्रांनो, वर्ष दोन हजार बावीस आणि तेवीसमधील ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत, म्हणजे ज्या माणसांनी अर्ज ऑनलाईन केलेले आहेत या योजनेसाठी, त्यांचे इन्स्टॉलेशन पूर्ण झालेले असून राहिलेल्या शेतकऱ्यांची पात्र शेतकऱ्यांची लाभार्थी यादी म्हणजे जे पात्र आहेत त्यांची यादी ऑनलाईन आपण आता घरबसल्या पाहू शकतो. मित्रांनो, घरबसल्या यादी आपल्याला जिल्ह्याप्रमाणे कंपनीनुसार पाहता येणार आहे आणि ही यादी कशा पद्धतीने पाहायची असेल तर संपूर्ण व्हिडिओ बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या तुम्हालाही यादी पाहायची असल्यास प्रधानमंत्री कुसुम सौर पंप योजनेच्या एम एन आर आय वेबसाईटवर जावे लागणार आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती चेक करा. त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्हाला समोर काय करायचे आहे ते बघूया. या संकेतस्थळावर आल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्य ऑप्शन निवडायचे आहे, म्हणजे तुमचं जे राज्य आहे ते निवडायचं आहे. तसेच आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो कोणताही जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. निवडून किती एच पीची तुम्ही मोट पंप घेतलेला आहे तो टाकायचा आहे, ते सुद्धा निवडायचं आहे तुम्हाला. आता यानंतर तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांची यादी पाहायला मिळणार. येथे आपल्याला वरच्या साईडला एका पर्यायामध्ये कंपनी आणि म्हणजे तिथे तीन डॉट दिलेले आहेत, तेथे त्यामध्ये कंपनीचे तीन डॉट पर्यायामध्ये आपण ज्या कंपनीची सौर पंप निवडलेला आहे त्या क्रम कंपनीप्रमाणे सुद्धा तुम्ही तुमच्या जिल्ह्याची यादी पाहू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिलेली आहे, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.